श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, कोणते काम करायचे आणि कोणते काम करायचे नाही याबाबत आपले निर्णय ठरलेले असतात. ज्या कामातून आपल्याला आर्थिक लाभ होतो ती कामे आपण रात्रंदिवस करत असतो. पण मंडळी, कुठेतरी थांबणे आवश्यक आहे. पण कुठे थांबायचे हे आपल्याला समजत नाही. पुरुषांच्या बाबतीत असे होते की अधिकाधिक पैसा कमावणे हे त्यांचे व्यसन बनून राहिलेले असते. भरपूर धनसंपत्ती गोळा करून सुद्धा समाधान होत नाही. तुमच्या भविष्याची बेगमी करणे ठीक आहे, पण त्याला सुद्धा मर्यादा आहेत. स्त्रियांच्या बाबतीतही असेच होते. स्वतःचा संसार करून झाला की त्या मुलांच्या संसारात ढवळाढवळ सुरू करतात. आपल्यापाशी अनुभवाची शिदोरी आहे, त्याचा फायदा मुलांना करून देणे हा चांगला हेतू असला तरी सुद्धा आपले म्हणणे समोरच्याला मान्य होईलच याची खात्री नसते आणि त्यातूनच सासू सुनेचे वाद उद्भवतात. म्हणूनच सर्वांनी वयाच्या एका टप्प्यावर आपल्याला या सगळ्या गोष्टींमधून बाजूला काढले पाहिजे. आज मी तुमच्या फायद्याचीच गोष्ट सांगणार आहे. आपल्याला फायदाच करून घ्यायचा आहे. आपल्याला पुढच्या जन्माची बेगमी करायची आहे. मुक्तीचे द्वार उघडणे करून घ्यायचे आहे. मग हे कसे होईल? देवाधर्माला भरपूर दान केले किंवा वेगवेगळ्या तीर्थयात्रा केला म्हणजे हे होईल असे नाही बरं का. तर आपले आचरण सुधारणे आवश्यक आहे. तर आपले आचरण चांगले नसणे, मनात दुष्टव्याचे विचार असतील तर वरवर दानधर्म आणि तीर्थयात्रा करून काहीही उपयोग होत नाही. जो सच्च्या मनाने प्रामाणिकपणे आचरण करतो तोच श्री स्वामी समर्थांपर्यंत लवकरात लवकर पोहोचतो. त्यामुळे आपण आपलेच विरोधक बनून स्वतःच्या दुर्गुणांना गोंजारत न बसता त्यांच्यावर चापकाचे फटकारे मारा आणि त्यांना दूर करा, तरच तुम्ही अध्यात्म मार्गात प्रगती करू शकाल. तर आज मी तुम्हाला अक्कलकोटमध्ये घडलेली एक गमतीशीर गोष्ट सांगणार आहे. एकदा काय झाले की श्री स्वामी समर्थांच्या जवळ एक ब्राह्मण कळवळत आले. वेदनेने त्याचे पोट अतिशय दुखत होते. त्याने स्वामींना हातापाया पडून विनंती केली की मला या वेदनामधून मुक्ती द्या. स्वामी त्याला म्हणाले की बाहेर जा आणि कडुलिंबाच्या झाडाची फांदी तोडून घेऊन ये आणि तो पाला खा. तो ती फांदी घेऊन आला आणि पाला खाताच तोंड वेडेवाकडे करून तो स्वामींना म्हणाला की पाला खूप कडू आहे हो, कडू लागतो.
तेव्हा स्वामी त्याला म्हणाले की मूर्खा, कडुलिंबाचा पाला कडूच लागणार ना, जा दुसरी एक फांदी तोडून घेऊन ये. तो परत गेला आणि त्याच कडुलिंबाची एक दुसरी फांदी घेऊन आला आणि त्याने तो पाला स्वामींच्या समोर खाल्ला. आणि काय आश्चर्य सांगावे, कडुलिंबाचा पाला चक्क गोड लागत होता. आणि हो, त्या पाला खाल्ल्यावर पोटदुखी सुद्धा क्षणात गायब झाली. मंडळी, स्वामींच्या लीला अशाच अतर्क्य असतात. ते कोणती कृती करून तुम्हाला कसे दुःखमुक्त करतील सांगू शकत नाही. आजच्या काळात सुद्धा स्वामींचे अनेकांना अनुभव येतात. त्यामध्ये श्री स्वामी समर्थ त्यांना दुःखमुक्त करतात. आपल्याला फक्त एकच करायचे आहे की आपल्याला श्री स्वामी समर्थांना अनन्य भावाने शरण जायचे आहे. त्यांना मनोमन प्रार्थना करायची आहे की हे स्वामी, माझा सगळा भार आता मी तुमच्याकडे सुपूर्त केला आहे. माझं सुखदुःख, चांगलं वाईट सगळं काही तुम्हीच पाहणार आहात. एकदा स्वामींना असं बोलून तर बघा, स्वामी चुटकीसरशी तुमचं दुःख दूर करतील. आणि समजा दुःख दूर व्हायला वेळ लागत असेल तरीही घाबरू नका बरं का, कारण स्वामी समर्थांच्या मनात तुमच्याविषयी अधिक चांगले काहीतरी करायचे आहे हे नक्की ओळखा. मंडळी, आता निरोप घेऊयात. आमच्या चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आमच्या श्री स्वामी समर्थ नावाच्या फेसबुकला जरूर लाईक करा. तसेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा आपण जास्तीत जास्त प्रमाणात सामील व्हा, म्हणजे आपल्या स्वामींचा एक भक्त परिवार सुरू होईल. त्यातून आपल्याला आपल्या अनेक शंकांचे मार्गदर्शन पण होईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्वामी भक्ती नावाच्या आमच्या व्हॉट्सअप चॅनेलचा फोन नंबर दिला आहे. त्यावर आपण श्री स्वामी समर्थ असे लिहा, म्हणजे आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेता येईल. श्री स्वामी समर्थ.